सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर सगळ्यांना घटस्थापनेच्या हार्दिक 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 शुभेच्छा. आज नवरात्रीचा पहिला दिवस चालू झाला. आजचा रंग आहे पांढरा. तर माझ्याकडे हा ड्रेस होता पांढरा, तर घातला आहे मी. जायचं नाही कारण की आता बेडवरती, सोफ्यावरती, असं गादीवर ते असं आपल्या आजी आजोबा सांगत आलेत की माणसं घराच्या बाहेर काढून ठेवायची की बाबा नकळत चुकून. म्हणून आमच्या ह्यांनी सकाळ सकाळ सोफा पोरींला सुद्धा, म्हणजे पोरींच्या बी लक्षात आलं पाहिजे बसायचं नाही म्हणून. ते म्हणले चुकून वाक ह्यांना पण नको म्हणतात ते. टाकलाय सोफा आणि लवकरच आज वरती गेले, आंघोळ वगैरे, चहा वगैरे, जरा अर्जंट काम आहे म्हणले, ते गेले तिकडं. आमचा स्वयंपाक, भांडी राहिल्या तर थोडी घासायची. असं घर जरा चकाचक असल्यानंतर भारी वाटतं. तरी लाईट बंद केल्यात आणि आभाळ असं सगळं भरून आले बाहेर, मस्त वातावरण आणि मस्तपैकी म्हणजे पोरींचं बाहेर काय चाललंय सकाळपासून आज. अनुष्काने सायकल हातात घेतली आहे, अनुष्काने घेतली तिकडे, चिवणी पण घेतली आहे. धुईचं चाललंय सायकल. होय चिवा, का म्हणत होती सायकल?
स्वच्छ करते, लय खराब झाली.
स्वच्छ करते होय, बर. अनुष्काने तर हो का म्हणून काढती बास्केट ती?
बघ किती गंध
तोडूनच काढली बर.
लागली.
सायकल नीट करायची का?
हो.
बाई, सायकल घेतली आता नीट करायला. बास्केट तोडून काढली. सायकल नवीच आहे या, फक्त नीटनाटकी ठेवली नाही म्हणून गंजून गेल्यासारखी झाली आहे. आणि पंक्चर काढली की होऊन जाईल नीट. पप्पांना आल्या चाकं काढून दिली की पप्पा घेऊन येतील.
माझं स्टँड कुठे आणू?
हिचं तर पानं
पप्पा, माझं स्टँड लय तांबरून गेलं, मी आता लय स्वच्छ करणार आहे.
स्टँड काढून टाकलं होय तिने बी.
खराब झालं तर लय अगं.
चला, काय म्हणता मग अनुष्का मॅडम?
घ्यायची.
आज सुट्टी आहे घटस्थापनेची अनुष्का लाईनला पण आहे ना?
काय नाही. हम्म.
हम्म? काय मग, काय नियोजन आज सुट्टीचं तुमच्या?
काय नाही.
काय नाही, असंच अभ्यास वगैरे.
आज घटस्थापना आहे म्हणून सुट्टी.
अभ्यास केला की मी शनिवारी सगळा.
शनिवार गेला त्यात बाळा, रविवार गेला, आज सोमवार आला. <laughs> हम्म?
हो. हो की.
बर, असं ते करा मग काहीतरी नियोजन मैत्रिणी मैत्रिणी तुम्ही जरा. हम्म?
नाही, काय करू, पाऊस आलाय.
पाऊस आलाय.
एखाद्याच्या घरी गेले तर रात्री तिच्याच घरी थांबायला लागले.
<laughs> आला म्हणजे पाऊस लईच येतोय आहे का नाही?
हो, थांबतच नाही तो.
थांबतच नाही, रात्री रात्रभर पाऊस होता, काय सांगू तुम्हाला. त्यात तर काढला एक छोटासा व्हिडिओ. नाही, आता आजचं नियोजन काम वगैरे आवरलंय बऱ्यापैकी सगळं. वस्तीवरती जायचं आहे जरा, एक दोन ब्लाऊज शिवाय टाकलेले होते, मग आता त्यांनी शिवलेत का नाही शिवलेत. आता हे 9 दिवसात शिलाई मशीनवर पण नाही तर लेडीज ज्या टेलर असतात ते बसत नाहीत आता 9 दिवस. पण पहिलेच तिला शिवाय टाकलेलं एक महिना झालं, तर मग शिवलेत का काय बघून ते ब्लाऊज घेऊन यायचे. ते तर मावशींचे पण आहेत, लोंढे मावशींचे, दोघी जाणार आहे आम्ही. आणि परत नाही त्या आत्यांना पण लसूण तोडायला सांगायचा एक 20 किलो, तर तो लसूण पण घेऊन यायचा आहे किंवा तोडाय सांग उद्यापर्यंत घेऊन यायचा उद्या पॅकिंगला. आणि आता लसणाच्या लागणीही चालू झाली ती जरा जास्त मागणी आहे लसणाला. एका ताईंने मला जवळजवळ 15 किलो लसूण मागितलं आहे, त्यांना लागण करायची लसणाची, तर मग ते त्यांच्यासाठी तो 15 किलो 5 किलोची ऑर्डर येते, मग परत 2 दिवसांनी अजून परत 20 किलो तोडायला सांगायचा. असू द्या, बाय सगळ्यांना. आता काय एकटी व्हिडिओ काढायला, पुरींचं पुरी पुरींच्या नादात येतं, हे पण सकाळ लवकर गेले. आता आता घरी जरा जास्त काम नाही आहे, तर म्हणलं मग बाहेरच्या कामावर जरा लक्ष देतो, मग परत मी पुढचं आपलं घराचं चालू करायचं आहे काम. 16-17 हजाराची झाडं मागवल्यात इथं, झाडं पण येतील. तिकडं पण भरपूर पाऊस, गाडी लोड करता येईना या. एक 2-3 राहिली होती तेवढी सगळी. आणि आपलं आले आता हे 9-10 दिवसांनी दसरा, आणि दसरा झाले की 20 जानेवारी महिन्यापासून आपल्याला उन्हाळी वाळवणाचे शाबू बटाटा चकली, शाबूचे पापड जे उन्हाळी वाळवणात असतं ना.
ज्वारीच्या भातवड्या, सांडगे पण चालू करायचे. आता लोणचं आहे आपलं, जरा जास्त सेल करत नाही आणि व्हिडिओ पण 4-5 किलो तेवढंच ज्यांना माहिती आहे ते फोन करतात आणि घेतात. आता त्यातले एक 10-11 भरण्या राहिल्या आहेत. हे असं आपलं नाही तेल टाकत आम्ही. आता ज्यावेळी लोणचं जायचं आहे का नाही त्या थंड होऊन द्यायचं आणि मग त्या भरणीत टाकायचं तेल. लोणचं आपलं ओलं लोणचं आहे त्याच्यामुळं तेल जरा जास्त लागतंय लोणच्याला. असं तेल जरा जास्त लागतंय लोणच्याला आणि असं दिसायला पण मस्त दिसतंय. उन्हाळ्यातलं लोणचं कसं असं सुकं होतं, त्याच्यामुळं बऱ्याच जणांना वाटायचं की असं मसाला वगैरे कमी, तर आत्ताच्या लोणच्यात मसाला वगैरे सगळं जास्त आहे आणि फोडी वल्या असल्यामुळे मसाला सगळा लोणच्याला असं चिटकून राहतो या आणि मस्त दिसतंय. तेल टाकल्यावर चव वगैरे पण लय मस्त लागते, भारी आत्ता लोणच्याची. पण आता कसं म्हणलं एवढं नवरात्रही झालं का नाही मग दिवाळीच्या तोंडापरतनी मग व्हिडिओ टाकाय सेल करायला चालू करायचं. आपलं आहे आपलं पुरवून पुरवून चाललंय माझं. आता कसं लोणचंच आहे माझ्याकडे फक्त, म्हणून मग ते आपलं थोडं थोडं पैसे चालू राहतो घराला, म्हणून एकदम विकायचं ते आपलं 5-5 6-6 किलो रोजचं जाते तेवढंच विकायचं असं माझं म्हणणं आहे. आणि तोपर्यंत मुरतंय पण चांगलं लोणचं. आपल्याला गेल्या महिन्यात बनवले आणि ते पण तिकडून आंबे आणून बनवले लोणचं. चवीला सगळं टाकलेलं आहे, उलटं जास्त टाकले आणि तेल वगैरे पण आता जास्त देते. परत भरण्या पण वाढवल्यात. परत मी घरचा मसाला टाकायची तो टाकून परत हा बेडेकरचा मसाला जो आहे का नाही लोणच्याचा बेडेकरचा मसाला, हा पण मसाला एका एका भरणीला एक एक चमचा टाकते. परत पण टाकते मी एकदा 4-5 किलो आणून ठेवलाय, कारण मध्ये मला तो मसाला टाकायचा म्हणले पण म्हणले आता सीझन संपला, आता तो मिळतच नाही, म्हणून त्यांना मी ऑर्डर द्यायला लावले बारामतीतल्या शॉपला आणि मग त्यांनी तो लोणच्याचा मसाला आणला बेडेकरचा. असू द्या, सांगितली जरा माहिती. कसा वाटला काय वाटला व्हिडिओ सांगा आणि बाय सगळ्यांना, बाय बाय सगळ्यांना. पुन्हा एकदा घटस्थापनेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता बघू 2-3 दिवसांनी जावा म्हणते.